तर हे पहा, आज आपण आपल्या चॅनलवर अगदी कुरकुरीत आणि एक महिनाभर आपण सहज स्टोअर करून ठेवू शकतो अशा प्रकारचा पातळ पोह्याचा चिवडा घेऊन आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता किती छान असा दिसतो आहे आणि खायलाही अगदी बाहेर मिळतो तशाच प्रकारे याची टेस्ट येते आणि आपण इथे प्रमाणही अगदी परफेक्ट असं घेतलेलं आहे. तर हे पहा, लहान मुलांची छोटीशी भूक असो किंवा दिवाळीचं फराळ असो, चला तर मग कशा प्रकारे बनवायचा ते पाहूया. तर त्यासाठी मी इथे अगदी पातळ असे अडीचशे ग्रॅम पोहे घेतलेले आहेत आणि ते एक तासभर असे उन्हाला सुकून घेतलेले आहेत. आपण पोहे उन्हाला सुकून घेतल्यामुळे आपल्याला शेवटी खूप जास्त असे परतवून घेण्याची गरज लागत नाही. तर मी इथे एक तासभर सुकवल्यानंतर चाळणीने छान असे चाळून घेतलेले आहेत, म्हणजे आपल्याला अशा प्रकारे अख्खे पोहे मिळतात. चला तर मग आपण बाकीचं साहित्य पाहूया. तर आपण इथे पाऊण वाटी एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर पाऊण वाटी खोबरं, चाळीस ते पन्नास आपण इथे कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, दहा ते बारा हिरवी मिरची आणि काजू बदाम आणि मनुके तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर अर्धी वाटी मी इथे डाळवा घेतलेले आहेत. तर मी हे सर्व प्रमाण एकाच वाटीने घेतलेलं आहे. तर तुम्हीही घेताना सर्व प्रमाण घरातील कोणतीही एक वाटी त्यासाठी वापरू शकता. तर मी इथे त्याच वाटीने दोन वाट्या एवढे मका पोहे घेतलेले आहेत. तुम्ही मका पोहेही थोडेफार कमी जास्त करू शकता. दोन चमचे जिरे घेतलेले आहेत. तर आपण हा चिवडा अगदी बाहेर मिळतो तशा प्रकारे टेस्ट येण्यासाठी आपण इथे काही मसाले घेतलेले आहेत. तर मी इथे घरातील हा चमचा घेतलेला आहे आणि त्या चमच्याने दोन चमचे एवढी धने पावडर घेतलेली आहे, पाऊण चमचा बडीसोप, अगदी दोन ते तीन पिंच एवढा हिंग घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे अगदी अर्धा चमचा भरून काळं मीठ घेतलेलं आहे, ते पूर्णपणे ऑप्शनल आहे. आणि आपलं रेग्युलर खायचं मीठ एक चमचा. त्यानंतर आमचूर पावडर, आमचूर पावडरऐवजी तुम्ही इथे लिंबूसत्व घेतलं तरीही चालेल. त्यानंतर चाट मसाला, दोन चमचे साखर आणि एक चमचा अशी हळद घेतलेली आहे. तर आपण या मसाल्याची मिक्सरला छान अशी बारीक पावडर बनवून घेणार आहोत. तर आपल्याला चिवडा बनवायला घेण्यासाठी पातेलं असो किंवा कढई, ते आपल्याला घेताना जाडबुडाची घ्यायची आहे. माझ्याकडं थोडीशी मोठी कढाई नसल्यामुळे मी जाडबुडाचं पातेलं घेतलेलं आहे आणि सुरुवातीला मी त्यामध्ये एक वाटी भरून तेल टाकून घेतलेलं आहे. आपण सुरुवातीला मका पोहे इथे तळून घेणार आहोत. तर मका पोहे तळून घेण्यासाठी आपल्याला तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर इथे तेल छान कडकडीत गरम झालं की आपण त्यामध्ये मका पोहे टाकून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता तेल अगदी छान कडकडीत गरम झालेलं असल्यामुळे पोहे आपण टाकल्याबरोबर लगेच वरती आलेले आहेत. जर तेल कडकडीत गरम झालं नाही तर आपले पोहे खूप जास्त असं तेल घेतात. तर हे पहा, इथे मी मका पोहे छान असे तळून घेतलेले आहेत. तर आपण इथे मका पोहे अगदी थोडे थोडे करून असे तळून घेणार आहोत.
त्यानंतर आपण इथे शेंगादाणे तळून घेऊया. तर आपण शेंगदाणे तळून घेताना गॅस अगदी मीडियम करून घ्यायचा आहे आणि मग शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. आपल्याला चिवडा बनवायचा म्हटलं की आपला चिवडा हा महिनाभर छान असा कुरकुरीत राहावा यासाठी आपण हे सर्व पदार्थ अगदी मीडियम गॅसवर कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आपण इथे फुल गॅस केला की आपले पदार्थ वरच्या साईडने जळल्या जातात आणि आतमध्ये त्यामध्ये मॉइश्चर राहतं, त्यामुळे आपला चिवडा छान असा महिनाभर कुरकुरीत राहत नाही. तर हे पहा, आपले शेंगदाणे इथे अगदी वरच्या साईडला तुम्ही पाहू शकता तडतडल्या गेलेले आहे. तर आपण शेंगदाणेही काढून घेऊया. त्यानंतर आपण इथे खोबरं म्हणजे सुक्कं खोबरं तळून घेणार आहोत. तर आपल्याला सुक्कं खोबरंही मीडियम गॅसवरच तळून घ्यायचं आहे. आपल्याला खूप जास्त हाय गॅसवर खोबरं तळून घ्यायचं नाही, नाहीतर खूप जास्त असं जळकट लागतं. आपण मीडियम गॅसवर लालसर असं खोबरं तळून घेतलं तर अगदी आतमधले आतमध्येपर्यंत तळल्या जातं आणि छान असं खरपूस लागतं. तर हे पहा, मी इथे छान असं खोबरं तांबूस कलर होईपर्यंत तळून घेणार आहे. तर मी इथे मका पोहे तळल्यानंतर थोडंसं तेल काढून घेतलेलं आहे. तर आपण या तळलेल्या जिन्नसमधलंही तेल खूप जास्त असं चाळणीमध्ये वगैरे टाकून बाहेर काढून घ्यायचं नाही आहे. अशा प्रकारे ठेवलं की आपल्या चिवड्याचाही अगदी टेस्ट छान लागते. तर हे पहा, आपल्या इथे खोबरंही छान असं तळल्या गेलेलं आहे. तर हे पहा, मी इथे खोबरंही काढून घेत आहे. आपल्याला खोबऱ्याची टेस्ट बिलकुलही चेंज वगैरे होऊ द्यायची नाही आहे. त्यानंतर मी इथे स्टेप बाय स्टेप काजू, बदाम आणि मनुकेही तळून घेणार आहे. त्यानंतर मनुके आपण अशा प्रकारे तळून घेतलेले आहेत. अगदी शेवटी आपण इथे डाळवा तळून घेणार आहोत. तर हे पहा, डाळवा इथे ऑलरेडी भाजलेले असतात. आपल्याला फक्त थोडेसे असे क्रॅक जाईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण इथे मिरची तळून घेणार आहोत. तर मिरची थोडीफार जास्त तळल्या गेली तरीही चालते, पण कच्ची बिलकुलही राहिली नाही पाहिजे. कच्ची राहिली त्यामध्ये थोडंसं मॉइश्चर राहिलं तर चिवडा सॉफ्ट होऊ शकतो. आपल्याला इथे मिरची आणि कढीपत्ता अगदी छान असा तळून घ्यायचा आहे. आपण मिरची अगदी बारीक गॅसवर तळून घेणार आहोत. त्यानंतर आपण इथे कढीपत्ताही टाकून घेतलेला आहे. कढीपत्ता छान तळला गेला की अगदी शेवटी आपण इथे जिरे टाकून घेणार आहोत आणि जिरे टाकून छान तडतडले की लगेच आपण पोहे ॲड करून घेणार आहोत. तर हे पहा, मी इथे पूर्ण आपण कधीही पोहे तळायचे असतील म्हणजे चिवडा करायचा असेल तर थोडंसं असं मोठं पातेलं घ्यायचं आहे. तर मी इथे पोहे टाकल्यानंतर लगेच हे बाकीचं साहित्य न टाकता पोहे छान असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेणार आहे. ते खाली राहिलेलं थोडंसं तेल आणि अगदी मीडियम हीटवर आपण पोहे अगदी पाच ते सात मिनटं हलक्या हाताने अशा प्रकारे भाजून घेऊया. तर हे पहा, सात ते आठ मिनटानंतर आपले पोहे अगदी छान असे भाजलेले आहेत. हाताने असे मोडले की लगेच असा तुकडा पडतो, म्हणजे आपले पोहे अगदी छान असे भाजले गेले समजायचं.
त्यानंतर आपण या तळून घेतलेल्या जिन्नस पातेल्यामध्ये ॲड करून घेऊया. तर मला इथे मिक्स करण्यासाठी छोटं पडत आहे, तर मी या घमेल्यामध्ये हे सर्व साहित्य काढून घेत आहे. तर या सर्व जिन्नस गरम असतानाच आपल्याला यामध्ये आपण बनवून घेतलेला मसाला ॲड करून घ्यायचा आहे. म्हणजे आपलं अशा प्रकारे मसाला ॲड केल्यामुळे आपलं मीठही कोणत्याही चिवड्यामध्ये अशा प्रकारे खाली राहून जात नाही आणि साखरही मेल्ट होते. तर पूर्ण आपल्या पावडर मसाल्याची टेस्ट आपल्या या चिवड्याला लागून जाते. त्यासाठी आपण हा मसाला अशा प्रकारे गरम असतानाच एकत्र करून घ्यायचा आहे. तर हे पहा, मी इथे अगदी हलक्या हाताने हाताने अशा प्रकारे चिवडा मिक्स करून घेणार आहे. अगदी पातळ असे पोहे असल्यामुळे आपल्याला इथे अगदी हलक्या हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी इथे मका पोहे थोडेसे जास्त टाकलेले आहेत. माझे मुलं अगदी असे निवडून निवडून खाऊन घेतात, त्यामुळे मी इथे थोडेसे जास्त वापरलेले आहेत. तुम्ही अगदी थोडे कमी वापरले तरी टेस्टमध्ये काहीच फरक पडत नाही. तर मिक्स केल्यानंतर मी पुन्हा एकदा हा चिवडा गरम पातेल्यामध्ये काढून ठेवणार आहे आणि अगदी अर्धा ते एक तास अशा प्रकारे झाकण ठेवून झाकून ठेवणार आहे. तर तुम्ही असे बाहेर पातेल्यामध्ये वगैरे न ठेवता गरम पातेलं किंवा कढाई त्यामध्ये ठेवला तर अगदी चिवडा आपला छान असा कुरकुरीत राहतो. तर तुम्ही पाहू शकता दोन तासानंतर आपला चिवडा किती छान असा दिसतो आहे आणि अगदी कुरकुरीत असा झालेला आहे. तर चिवडा स्टोअर करून ठेवण्यासाठी तर हे पहा किती छान असा कुरकुरीत झालेला आहे. तर चिवडा स्टोअर करून ठेवण्यासाठी तुम्ही प्लास्टिक बॅगमध्ये ठेवून तो एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायचा आहे. महिनाभर अगदी छान असा कुरकुरीत राहतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनही क्लिक करा. Thank you.